नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि तिसरा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तो नेमका कधी जमा होणार आहे, त्याचबरोबर एक लाख त्रेचाळीस हजार खाते निराधार आहे. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला माहिती होणार आहे की नेमका तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही नवीन व्हिडिओ येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच जमा होणार असल्याने पात्र होण्यासाठी महिलांची धावपळ सुरू आहे. जिल्ह्यात आतापर्यंत चौदा लाख सतरा हजार दोनशे बावन्न अर्ज प्राप्त झाले असून त्यात पडताळणीनंतर तेरा लाख सहासष्ट हजार सहाशे चौसष्ट अर्ज मंजूर करण्यात आले आहे. म्हणजे पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी लाडक्या बहिणीचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिना एक हजार पाचशे रुपयाचा आर्थिक लाभ देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत जो तिसरा हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे तर ते पुढे बघणारच आहोत आपण. मात्र हा हप्ता आपल्याला त्वरित मिळावा तर यासाठी महिला भगिनींची धावपळ सुरू झालेली आहे. आणि नाशिक, एकट्या नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर आतापर्यंत चौदा लाख सतरा हजार दोनशे बावन्न अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्या पडताळणीनंतर त्या अर्जाची पडताळणी झाली, त्यानंतर तेरा लाख सहासष्ट हजार सहाशे चौसष्ट अर्ज मंजूर करण्यात आले आणि पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी असे अर्ज आहेत की ते नामंजूर झाले, म्हणजे रिजेक्ट झाले. तर आता या योजनेअंतर्गत महिला भगिनींना दीड हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहे. तर त्याचा नेमका तिसरा हप्ता कधी मिळणार आहे तर ते बघूया आपण. तर बघा, या योजनेसाठी पात्र अर्जाची तालुका स्तरावर छाननी करण्यात आली असून अपात्र लाभार्थ्यांना पुन्हा अर्ज भरण्याची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान तालुका समितीने स्वीकृत केलेले अर्ज विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे अंतिम निर्णयासाठी सादर करण्यात आले होते. त्यातील बहुतांश बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जापैकी सात लाख अडतीस हजार सतरा अर्ज हे ऑफलाईन जमा झाले आहेत. तर बघा, या ठिकाणी अर्जाची जी काही छाननी आहे तर ती तालुका स्तरावर सुरू असून अपात्र लाभार्थ्यांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी देण्यात आलेली आहे. आणि तालुका स्तरावरील ज्या काही समित्या आहे तर त्या समित्यांनी परत एकदा अंतिम निर्णयासाठी हे जे अर्ज आहे विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे पाठवलेले आहे आणि ते पाठवल्यानंतर मंजूर अर्ज झालेल्या बहिणींच्या बँक खात्यावर पैसेही जमा झालेले आहे. आणि बघा, एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये सात लाख अडतीस हजार सतरा अर्ज हे ऑफलाईन जमा झालेले आहे. बघा, ऑफलाईनचं प्रमाण पण या ठिकाणी वाढलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर बघा, सहा लाख एकोणऐंशी हजार दोनशे पस्तीस अर्ज हे ऑनलाईन नोंदवले गेले. त्यातील दोन हजार सदुसष्ट अर्ज तपासणीचे काम सुरू आहे. जवळपास त्र्याण्णव टक्के अर्ज मंजूर झाले. जुलै दोन हजार चोवीस पासून राज्य सरकारकडून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्यातील अनेक महिलांनी सेतू केंद्रावर आणि तहसील कार्यालयात मोठी गर्दी केलेली आहे. बघा, आज आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्ज तपासणीचे काम हे अतिशय वेगवान पद्धतीने सुरू झालेले आहे आणि जवळपास त्र्याण्णव टक्के अर्ज हे मंजूर झालेले आहे, परंतु बरेचसे अर्ज जे आहे तर ते रिजेक्ट पण होत असल्याचे दिसून येत आहे. तर यासाठी अनेक महिलांनी सेतू केंद्रावर आणि कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर बघा, एक लाख त्रेचाळीस हजार खाते हे निराधार आहेत, म्हणजे या खात्यांना आधार क्रमांक लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. योजनेच्या लाभासाठी महिलेचे खाते बँक आधारशी लिंक असणे गरजेचे आहे, परंतु नाशिक जिल्ह्यात सुमारे एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे त्र्याऐंशी लाभार्थी महिलांचे खाते आधार लिंक नसल्याने या लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित राहावे लागेल. तर बघा, जवळपास एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक लाख त्रेचाळीस हजार अशा महिला भगिनी आहे की त्यांचे खाते आधार नंबर सोबत लिंक नाही. तर ही तर नाशिक जिल्ह्याची बातमी आहे, परंतु ओव्हर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर लाखो महिला भगिनींचे जे काही खाते आहे तर ते आधार नंबर सोबत लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे या महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहे. बहुतांशी महिला भगिनी अशा आहे की त्यांनी बँकमध्ये जाऊन आपला आधार नंबर बँक अकाउंट सोबत लिंक केलेला आहे. आता मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये म्हणजे आता तीस तारीख तर सांगण्यातच आलेली आहे, परंतु याची काही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तरी पण याच महिन्यामध्ये सर्व महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. ज्या महिला भगिनींना जुलै ऑगस्ट या महिन्याचे पैसे मिळालेले नाही त्यांना साडेचार हजार रुपये हे तीस सप्टेंबर पर्यंत मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींनी एक सप्टेंबर नंतर फॉर्म भरलेला आहे आणि त्याचा फॉर्म मंजूर झालेला आहे तर त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी आलेली होती आणि निश्चितच याचा फायदा सगळ्या महिला भगिनींना होणार आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि महिला भगिनींच्या खात्यावर आता काही दिवस उरलेले आहे की तिसरा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.